नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो एक नवीन फार्मवर. मित्रांनो, आपण या फार्मला याच्यासाठी, या फार्मवर यासाठी आलो आहे की यांना बोर आपल्या उस्मानाबादी शेळ्यांना बोर बोकडांनी क्रॉस केलेलं आहे. त्याच्यासाठी आपण तुम्हाला रिझल्ट दाखवण्यासाठी आलेलो आहे. तर समोर बघा आपण खोल बरं आहे. तर यांनी 2-3 वर्षापासून बोर क्रॉस करतायत. आता यांनी बोर मोठा जो बोर बोकड होता तो विकलेला आहे. हे 2011पासून शेळी पालन करतात. हे बघा, बोर क्रॉसच्या पाठी आहे. इकडं पण ही पण बोर क्रॉसच आहे. आणि यांची सगळ्यांची पिल्ले बोर क्रॉस पिल्लं इकडं मध्ये आहे. हे इकडे यांची पिल्लं आहे सगळ्यांची. ती समोर जी दिसते ती 50% उघडले की पळती का बाहेर. आता फार्म ज्यांचा फार्म आहे त्यांची आपण मुलाखत घेतली असती, पण ते आता सध्या इथं नाही आहे अवेलेबल फार्मवर. हे बघा, सगळे बोर क्रॉसचे पिल्लं आहे. आपण गावरान शेळ्याला व कधी बोर बोकडाने क्रॉस केलं तर आपल्याकडं होणारा रिझल्ट हा असा मिळेल आपल्याला. ही पूर्ण 50% बोर आहे. म्हणजे गावरान शेळ्या, गावरान उस्मानाबादी शेळ्याला क्रॉस केल्यानंतर त्यांना आलेला असा रिझल्ट हा. काही याच्यामध्ये काही मेल आहे, काही फिमेल आहे. यांचं म्हणजे बऱ्याच दिवसापासून शेळीपालन हे करतात. पहिले गावरान बोकड वापरायचे, मग आपण त्यांना सांगितल्यानंतर त्यांनी उस्मानाबादी शेळ्यांसाठी आपला एक बोरचा बोकड खरेदी केला होता आणि त्याच्यानंतर या शेळ्या क्रॉस झाल्या आणि क्रॉस झाल्यानंतरचा आलेला त्यांचा रिझल्ट गावरान पिल्ल्यापेक्षा आपल्याला हे पिल्लं त्यांच्यापेक्षा चांगलीच आहे. की समोर ती दिसत आहे पाठी, म्हणजे जसे बोकडं असतं तसे बोकडासारख्या ह्या पाठी झालेल्या आहे. बोकड जसे बनतात तसे. आणि चारा व्यवस्थापन यांनी खूप चांगल्या प्रकारे केलेलं आहे. याच्यामध्ये पाठी किती, बोकडे किती?
7-8 बोकडे आहे, 4-5.
याच्यात फक्त 7-8 पाठी आहे आणि 4-5च बोकड आहे. हे बोकड वाटत आहे ना?
नाही. हा, बोकड घेऊ. बोकडे.
बाकीचे पाटी याच्यामध्ये काही आहे, दोन पाटी मोठाले आहे. उघडे.
लावून घेते. इकडे त्यांनी चाऱ्याचं सगळं नियोजन केलेलं आहे. पुढं दिसतंय तुत्ती V1 जातीची तुत्तीची लागवड केली शेळ्यांसाठी. यांच्या शेळ्या दिसत्या, बंदिस्त शेळ्या आहे. बंदिस्त शेळ्यासाठी चारा लागवड त्यांनी व्यवस्थित अशी केलेली आहे. समोर दिसतंय 50% बोरची फिमेल आहे. तिच्यात आणि हिच्यामध्ये आपल्याला लगेच फरक कळतो. ही उस्मानाबादी आहे आणि ती बोर आहे. त्यांच्या तुम्ही पाहिलं तसं तर लगेच त्यांच्यामध्ये बराचसा फरक आहे, कारण की हिची तब्येत आणि तिच्या तब्येतमध्ये आपल्याला फरक दिसेल. ती बघा तिकडे वरती उभी आहे आणि खाली चालली, हिच्या दोन्हीच्या तब्येतमध्ये फरक आहे. म्हणजे त्यांच्यामध्ये फरक असा दिसतो. पाण्याचं नियोजन पलीकडं म्हणजे पाणी आल्यानंतर पलीकडे शेड आहे, इकडे चारा लागवड. आपण पण गावरान शेळ्यांना बोर बोकडांनी क्रॉस केल्यानंतर आपल्याला असा रिझल्ट मिळेल. बारीक पिल्लं आहे का दुसरे अजून काही तिकडे पलीकडे?
नाही रे.
नाही. 10-12 शेळ्या आहे यांच्याकडं. म्हणजे पहिल्यापासून हे एवढेच शेळ्या ठेवतात 10-12, कारण की यांना शेळ्याच्या व्यतिरिक्त दुसरं पण भरपूर अशी कामं असतात, त्याच्यामुळं. बघा ती समोर 50%ची फिमेल आपल्याला कशी दिसते आणि हिचं ही बघा कशी आहे. म्हणजे बरंचसं असं त्यांच्यामध्ये फरक आपल्याला जाणून येतो. ठीक आहे, तर या फार्मचं लोकेशन गाव पाल, तालुका फुलंब्री, जिल्हा संभाजीनगर. आपल्याच फार्मच्या बाजूला हा फार्म आहे. कोणाला जर फार्म व्हिजिट करायचा असेल तर आपण व्हिजिट करू शकतात. हिरो हिरो घ्या ना, त्याला काही खायला लागलं. ये बघा, शेळ्याला हिरवा पाला दाखवून सुद्धा शेळ्या येत नाही. म्हणजे शेळ्या किती त्यांना असं खायची काही जास्त अपेक्षा नाही आहे. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा.